महाड औद्योगिक वसाहतीच्या अतिरिक्त क्षेत्रामध्ये असलेल्या प्रसोल कंपनीमध्ये मागच्या दोन महिन्यात दुसऱ्यांदा आग लागल्याची घटना घडली आहे आणि या संदर्भात Mahad M I D C police Thane आणि औद्योगिक वसाहत परिसरातील अग्निशमन दलानं ह्याला या घटनेला दुजोरा सुद्धा दिलाय. महाड औद्योगिक वसाहतीतील अतिरिक्त क्षेत्रातील प्राथमिक माहितीनुसार रात्री आठच्या सुमारास कंपनीच्या प्लांटमधील सल्फर असलेल्या ड्रमला आग लागल्याचं वृत्त सूत्रांकडून मिळालंय. या संदर्भात तातडीनं केलेल्या कार्यवाहीमध्ये या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश मिळालंय आणि काही वेळा वेळातच ही पूर्ण आग आटोक्यात येईल अशी माहिती एम I D सीमधल्या अग्निशामक दलाकडनं मिळते. महाड औद्योगिक वसाहतीतील अतिरिक्त क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रसोल कंपनीमध्ये मागच्या काही वर्षात आगीच्या लागलेल्या घटनांची संख्या पाहता या ठिकाणी असलेल्या सर्व सुरक्षात्मक यंत्रणेची शासनानं उच्चस्तरीय समितीमार्फत चौ चौकशी करून परिसरातील नागरिकांचे आणि कंपनीतील कामगारांचे सुरक्षाविषयक जबाबदारी पार पाडावी अशी मागणी कामगार वर्गाकडनं केली जाते. या संदर्भात कंपनीतील पर्सनल आणि एच आर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याचा सुद्धा प्रयत्न केला तर त्यांच्याकडनं भ्रमणध्वनी उचलला गेला नाही. दरम्यान ह्या घटनेचं वृत्त समजताच महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे प्रभारी जीवन माने आणि तातडीनं घटनास्थळी त्यांनी धाव घेतली आहे आणि एम I D सीमधील अग्निशमन दलाच्या तसंच महाड नगर परिषदेच्या अग्निशमन बंबानं तातडीनं केलेल्या उपाययोजनेमुळे आगीवर नियंत्रण मिळण्याचं वृत्त प्रत्यक्षदर्शी स्थानिकांकडनं प्रस्तुत प्रतिनिधीला देण्यात आलंय. मागच्या वर्षभरामध्ये महाड औद्योगिक वसाहतीमध्ये झालेल्या आगीच्या घटनांची राज्य शासनानं औद्योगिक सुरक्षा विभागाच्या विशेष समितीमार्फत आणि अद्ययावत यंत्रणांकडनं तपासणी करावी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांकडनं तसंच कामगार वर्गाकडनं केली जाते.